lagnanantar hoilach premच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की सगळेच सँडीला कन्व्हिन्स करत आहेत. इवन जीवा जो आहे त्याच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो की तुला मला मारायचं असेल तर मार, पण नंदिनीच्या सा सोबत गवाही दे. पण तो ऐकत नसतो आणि म्हणतो की जर मी गवाही दिली तर जो दीपक आहे तो माझ्या बाळाला मारून टाकेन आणि बाळाला माझ्या मेलेलं मला बिलकुल चालणार नाही. त्यावर पार्थ म्हणतो की मी तुझ्या पाठीशी उभा राहीन आणि काहीही होऊ देणार नाही. आणि काव्यही सांगते, जेव्हा पार्थ एखाद्याच्या पाठीमागे उभे राहतात तेव्हा ते कोणालाही काहीही होऊ देत नाही. सँडीची बहीण म्हणते की आपल्या बाळासाठी हे एवढं करत आहेत आणि तू त्यांच्यासाठी गवाही पण देऊ शकत नाही का? नंदिनी म्हणते की तुझं बाळ आता ठीक आहे, परंतु मी तुझी मदत केली म्हणून तू माझी मदत केलीच पाहिजे असं काहीही नाही. पण सँडी तेवढ्यातच म्हणतो की मी तुम्हा सगळ्यांची मदत करायला तयार आहे, परंतु वसुंधरा आत्या आत्तापर्यंत जसं वाचल्या तसंच पुढेही वाचू शकतात. यावर नंदिनी म्हणते की आत्ता जे असेल यावेळेस माझा डाव वेगळा असेल आणि आत्तापर्यंत फसल्यासारखं मी फसणार नाही. तेवढ्यात जीवाला एक फोन येतो आणि तो गंभीर विचारांमध्ये जातो. इकडे घरी देवापाशी आरती चालू असते गणपती बाप्पाची आणि वसुंधरा आत्या आणि त्यांची मुलगी येऊन नाटकं करायला लागतात की आम्हाला किती काळजी आहे आणि जी राखी आहे त्याची गाठ बांधायला जातात. तेवढ्यात नंदिनी आणि सगळेच जण येतात आणि म्हणतात किती दिवस हे सगळं खोटं तुम्ही सगळ्यांसमोर लपणार लपवणार आणि खोट्याला खूप पाये वगैरे असतात, परंतु मी जर जमीनच काढून घेतली तर मग कसं करणार? आणि सँडीला त्यांच्यासमोर उभं करतात. सँडीचं नाव ते मुद्दाम दुसरं सांगतात, ज्यामुळे एक वेगळाच डाव त्यांनी रचलेला असतो आणि एक वेगळंच काल्पनिक जे नाटक आहे त्यांनी चालू करतात. आणि नंदिनी सांगते की यांनी मला टेम्पोमध्ये किडनॅप करायचा प्लॅन केला आणि मला जीवे मारण्याचा प्लॅन केला. यांनी फक्त मला गायब करायचं नव्हतं तर मला जीवे मारायचं होतं आणि त्यासाठी ते वेगवेगळ्या गोष्टी रचतात की मला अगोदर टेम्पोमध्ये नेलं, नंतर कारमध्ये चढवलं आणि तुम्हीच आम्हाला वेटर म्हणून जे फंक्शन्स आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं होतं. हे सगळं सँडी सांगायला लागतो आणि आत्याबाईंना यावरती काय बोलावं हेच समजत नाही आणि त्या त्यांच्या जे नाटक आहे त्याला भुलतात. सगळेच जण मिळून त्याच्यावरती त्यांच्यावरती अटॅक करायला लागतात आणि म्हणतात की तुम्हीच केलं होतं ना जीवे मारण्याचा प्रयत्न नंदिनीला. आणि हे सगळं म्हणत असताना आत्याबाईंचा तोल जातो आणि म्हणतात की मी त्यांना फक्त किडनॅप करायला सांगितलं होतं आणि मारायला नव्हतं सांगितलं. यावरती जी पार्थची आई आहे ती म्हणते किडनॅप करायला सांगितलं होतं म्हणजे काय? आणि अशा प्रकारे त्यांचा भांडं फोडलं जातं आणि त्या सांगतात की हा सँडी जो आहे तू सांग सगळ्यांना की मी तुला फक्त आणि फक्त किडनॅप करायला सांगितलं होतं. यावरती त्यांनी जे खरं बोलल्या त्यावरून सगळ्यांना समजतं की हे सगळं आत्याबाईंनीच केलेलं आहे, पण त्या नाटक करायला लागतात की हे सगळे मला फसवत आहेत. आणि तेवढ्यात मामा रेकॉर्डिंग घेऊन येतात ज्यामध्ये आत्याबाई पिहूला धमकावत असतात. आता आत्याबाईंचा शेवट इथेच झाला का बघूयात.